Bapit Bishwasta Mandala Ji Adhyaksha Adhyaksha Srivan Sudhuri Shumar Ji Kakriva Sai Bishwasta Mandala Ji Bishwasta Adhyaksha Srivan Sudhuri Shumar Ji Bagi Bishwasta Srivan Advocate Yaman Parcha Ji Sai Karikari Mandala Ji Upadhyaksha Adhyaksha Srivan Shumar Ji Bagiwa Sai Sesi karikari mandor cukup terus. Adanya semangat jayakumar saya. कार्यकारणी मंडळाचे महामंत्री किमान निलेश कुमारची काला हे सर्वजण या ठिकाणी उपस्थित आहेत तसेच या यात्रा महोत्सवासाठी ज्या विविध समित्यामध्ये गेल्या आहेत त्या समितीत प्रचार प्रसार समितीचे संयोजक श्री नरेंद्र आजमेरा आणि गृह शिवाय श्री विविध दादर आहे

त्यानंतर तुमची स्वच्छता समिती आहे भंडारा समिती आहे आरोग्य समिती आहे परिवहन समिती आहे पायी येणारे जे यात्रेकृह आहे त्यांच्या सुविधांसाठीची जी समिती असते ती समिती आहे त्यानंतर दोन दिवस जे पायी येणारे याचे जे संचलन चहा पाण्याची नाश्त्याची जी व्यवस्था असते त्या सुद्धा गाडीवाडी आणि काही ट्रेन जेन फ्रेंच फ्रूटच्या माध्यमातून कोण आजपासून ती व्यवस्था सुरू झालेली आहे

नांदगाव पंढरपूर निघण्या आणि एक दिवस चालू आहे सत्रपती संभाजीनगर आणि मैनगरातील जवळपास पाच ते सात हजार लोक पाहिले टोटल पंधरा हजार भाविक यात्रा महोत्सव सगळ्यात नवीन ठिकाणी स्थलांतरित झालेला आहे त्यामुळं भाविक जास्त येण्याची काही शक्यता आहे का

जास्तीचे लोक आल्यास त्यांच्यासाठी कोप्याची व्यवस्था केलेली आहे वॉटरप्रूफ मंडपाची व्यवस्था केलेली आहे त्याचप्रमाणे येणाऱ्या भाविकासाठी स्नानाची सगळ्या बाबीची व्यवस्था करून त्यांची भोजनाची सुद्धा एक महा महाप्रसादी दाता श्रीमान श्री धर्मानुरागी डॉक्टर मोदीलालजी झुंबरलालजी हिरा लालजी शांतीलालजी अल्केश कुमारजी शैलेश कुमारजी रावका ह्या परिवारातर्फे महाप्रसादीचं आयोजन केलेलं आहे तसेच ह्या प्रसंगी आचार्य सागरजी उपाध्याय सागरजी त्यांचे सर्व संघस्थ माताजी आणि जवळजवळ लवळ परभणीकडून ही दोन दो दो साधू दो असे साधू संतांचा सानिध्य लाभणार आहे ह्या क्षेत्रामार्फत जैन समाजाच्या मुलासाठी फ्री म्हणजे विनामूल्य गुरुकुल चालवलं जातं इथे एक एक धन्नाबाई निर्चण टेक्निक नावा टेक्निकल नावाची शाळा आहे ज्याच्यामध्ये सातशे विद्यार्थी आज तिथं शिक्षण घेत आहेत परिसरातील सर्व आदिवासी भाग असल्यामुळे आदिवासी समाजाचे व सर्व समाजाचे विद्यार्थी तिथं शिक्षण घेतात खूप चांगल्या प्रकारची शाळा आहे तिला सुंदर शाळा म्हणूनसुद्धा पारितोषिक मिळालेलं आहे आणि शाळेला अनेक वेळेस जिल्हा परिषदमार्फत नंबर एकची जिल्ह्यातील शाळा म्हणून त्यांना संबोधलेलं आहे त्याचप्रमाणे आज आपण तिथं बसलो तेही ह्या ट्रस्टमार्फत हे छात्रावास चालतं बाहेरून येणाऱ्या इथं एकशे चाळीस विद्यार्थ्यांची व्यवस्था केली जाते ते विद्यार्थी कॉलेजचे विद्यार्थी असतात इथून अनेक सी ए झाले इंजिनियर झाले इंडस्ट्रीलिस्ट झाले वेगवेगळ्या